35 एकर जमीन आहे. आमची सर्व जमीन 3 ठिकाणी विभागली गेलेली आहे. ह्या ठिकाणी 15 एकर जमीन पूर्ण खडकाळ माळरानावर आहे. इथे पावसाचं प्रमाण तसं बघितलं तर कमीच असतं. ह्या ठिकाणी या 15 एकर क्षेत्रामध्ये 10 एकर डेव्हलप केलेली आहे. आणि यामध्ये आम्ही पूर्वी 2001मध्ये डाळिंबाची लागवड केलेली होती. त्याच्या आधी तर आम्ही एकदम पारंपरिक पिकं घेत होतो. वडील आणि काका वगैरे सर्व आमची फॅमिली एकत्रच आहे. तर आम्ही त्या डाळिंबामध्ये आम्ही 10 वर्ष खूप चांगलं उत्पन्न घेतलं, पण पुढे नंतर मर रोग आणि तेल्या रोगामुळे खूप अडचणी यायला लागल्या. खर्च खूप व्हायचा आणि उत्पन्न फारच कमी मिळायचं. त्यावेळेस आम्ही 2006मध्ये टीव्हीला कार्यक्रम बघत असताना डाळिंबाची यशोगाथा बघत होतो आणि प्लॅन्टो कृषी तज्ज्ञाचा कार्यक्रम चालू होता. त्यावेळेस मला असं दिसून आलं की कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळवता येईल आणि रोगावर कसं नियंत्रण करता येईल याबद्दल मला माहिती मिळाली आणि मी लगेच संपर्क साधला आणि मी ती सुरुवात केली. मग त्यानंतर माझे 4 वर्ष खूप चांगलं उत्पन्न मला मिळालं. म्हणजे रोगांचं प्रमाण कमी होतं. आजूबाजूला शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये तेल्या असून सुद्धा माझ्या प्लॉटमध्ये तेला नव्हता, तर मला खूप चांगलं डाळिंबामध्ये यश मिळालं. पण कालांतराने तेलाचं प्रमाण वाढत गेलं आणि डाळिंबामध्ये खूप अडचणी यायला लागल्या आणि त्यानंतर पावसाचं पुन्हा प्रमाण वाढलं, पुन्हा प्लेग, पुन्हा मररोग या समस्या मला जाणवायला लागला. त्यानंतर मी डाळिंब काढण्याचा निर्णय घेतला. तरीसुद्धा मग मी प्लॅन्टचा वापर न बंद करता मी इतर पिकांनाही वापरत गेलो. कांदा, पेरू, मक्का सर्व पिकांना मी प्लॅन्टो वापरत गेलो, कारण मला प्लॅन्टोचं महत्त्व कळलेलं होतं. रासायनिक खताचा खर्च कमी करून प्लॅन्टो वापरल्यामुळे आपल्याला अपटेक जास्त होतो आणि रोगाला बळी पडत नाही पीक. त्यावेळेस मी 2011मध्ये नवीन पीक शोधायला सुरुवात केली आणि मग मला मोबाईलच्या माध्यमातून सर्च करून नवीन पीक मी शोधलं, ते म्हणजे ड्रॅगन फ्रूट. आणि मग ड्रॅगन फ्रूट लागवड करावी असा विचार केला, कारण त्या ड्रॅगन फ्रूटमध्ये कुठलीही फवारणी वगैरे लागत नाही आणि आपलं वातावरण भारतातलं सुटेबल होणार अशी सर्व माहिती मी मोबाईलच्या माध्यमातून मिळवली. 6 वर्षापूर्वी मी जी 2 एकर लागवड केलेली होती ते अंतर माझं 12 बाय 7 या अंतरावर माझे एकरी 450 पोल सिमेंटाचे खांब लागतात आणि त्या प्रत्येक खांबाला एक रोप लागतं. तर असं माझ्याकडे 3600 रोपांची लागवड केलेली होती मी. आणि पहिल्या वर्षी मला एकरी 2.5 लाख रुपये खर्च आला, म्हणजे 2 एकरामध्ये 5 लाख रुपये खर्च आला. सुरुवातीला मी ड्रॅगन फ्रूट लावत असतानाच सुरुवातीपासूनच त्याला प्लॅन्टोचं ड्रीप आणि प्लॅन्टो दाणेदार वापरत होतो. त्यामुळे माझी बाग पहिल्याच वर्षात डेव्हलप झाली. जी डेव्हलप व्हायला 2 वर्षे लागतात ड्रॅगनमध्ये, ते माझं एका वर्षातच पूर्ण झाड पूर्ण मॅच्युअर झालं. तर माझं पहिल्याच वर्षी 2 टन म्हणजे 4 टन एकूण क्षेत्रामध्ये उत्पन्न मिळाल्यामुळे त्यावेळेस ड्रॅगनचे बाजारामध्ये फार कमतरता असल्यामुळे मला 1 किलोला 100 रुपये पर केजी रेट मिळाला आणि मला एकरी 2 लाखाचं उत्पन्न मिळालं. त्यातून मला पहिल्या वर्षी जो लागवडीचा खर्च होता तो पूर्ण माझा मिळाला. ड्रॅगनमध्ये बेसल डोस देण्यासाठी जानेवारीचा महिना किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये बेसल डोस दिला जातो. तर दुसऱ्या वर्षापासून पुन्हा मी प्लॅन्टो वापरायला सुरुवात केली. बेसल डोस देत असताना एकरी मी 100 किलो प्लॅन्टो दाणेदार वापरतो.
आणि त्यामध्ये सुपर फॉस्फेट आणि शेणखताचाच फक्त वापर केला जातो, बाकी कुठलंही रासायनिक खत वापरलं जात नाही, कारण या वनस्पतीला जास्त रासायनिक खताची गरज नाही. ड्रॅगन फ्रूटमध्ये 5 वेळेस फुलं येतात. 25 मेपासून जवळजवळ फ्लॉवरिंगला सुरुवात होते, तर असे 5 वेळेस आपल्याला ऑक्टोबरपर्यंत फुलधारणा होते. आणि आपण बेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार वापरल्यामुळे माझ्या प्लॉटला अतिशय प्रमाणात जास्त फुलं येतात. म्हणजे पहिल्या लॉटमध्ये मला एकरी 5 टनाचं उत्पन्न मिळून जातं. परत दुसरा लॉट हा माझा जूनमध्ये फ्लॉवरिंग असते. जूनमध्ये पण पुन्हा पाऊस वगैरे खूप चांगला असल्यामुळे त्यावेळेस खूप चांगली साईज होते. आणि त्यावेळेस मी काय करतो, फुलधारणा असताना त्यावर ड्रीप सोडतो खालून. एकरी 2 लिटर ड्रीप हे प्रत्येक फ्लॉवरिंगच्या वेळी 5 वेळेस प्लॅन्टो ड्रीप हे आणि पीस टीम त्यासोबत देतो. त्यामुळे मला फळामध्ये असं दिसून आलं की पूर्ण युनिफॉर्म साईज, म्हणजे इतरांच्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीपेक्षा माझ्या प्लॉटला जास्त फळं आणि युनिफॉर्म क्वालिटी होती, साईज चांगली होती आणि रेट पण इतरांपेक्षा जास्तच मिळतात. पहिल्या वर्षी मला 2 एकरामध्ये 4 लाख रुपये मिळाले, तर दुसऱ्या वर्षी माझं उत्पन्न डबलचं झालं, कारण वेलीची वाढ पूर्ण होत गेली. तर मला दुसऱ्या वर्षी 2 एकर क्षेत्रामधून जवळजवळ 7 लाखाचं उत्पन्न मिळालं. पुन्हा तिसऱ्या वर्षी पुन्हा जोमदार वाढ झाली, पुन्हा प्लॅन्टो वापरल्यामुळे तिसऱ्या वर्षी मला 9 लाखाचं उत्पन्न मिळालं 2 एकरात. आणि पुन्हा चौथ्या वर्षी वापरल्यामुळे पुन्हा चौथ्या वर्षी मला 18 टनापर्यंत उत्पन्न मिळालं आणि 15 लाखाचं उत्पन्न मिळालं. यावर्षी माझं 5वं वर्ष आहे बहाराचं. बेसल डोस मध्येच प्लॅन्टो कृषीतंत्र वापरलेलं होतं, दाणेदार आणि प्लॅन्टो ड्रीप आणि पीस टीम. तर मला ह्यावर्षी पहिल्या टप्प्यामध्ये फ्लॉवरिंग माझी मे महिन्यात सुरू होते आणि हार्वेस्टिंग जून महिन्यामध्ये होते पहिल्या वेळेस. तर पहिल्या वेळेस मला एकरी 2 टनाचं उत्पन्न मिळालं. पुन्हा नंतर माझी फ्लॉवरिंग जूनमध्ये होते आणि त्याचे हार्वेस्टिंग माझी जुलैमध्ये होते. त्यावेळेस पाऊस झालेला असतो, त्यामुळे एकदम जास्त प्रमाणात फुलं बागेला आली आणि त्यावेळेस मला एकरी 8 टनाचा ॲव्हरेज मिळाला ड्रॅगनमध्ये. तर 2 एकरामध्ये मला 16 टनाचा त्यावेळेस तो माझा पूर्ण लॉट निघाला. त्यानंतर माझा तिसरा लॉट पुन्हा 3 टनाचा एकरी निघाला. या 3 टप्प्यामध्ये मला एकूण माल जवळजवळ 18 टनापर्यंत मिळालेला आहे आणि आता सरासरी जर पकडली तर मला 80 ते 90 रुपये किलोला रेट मिळालेला आहे. तर मला एकूण उत्पन्न 16 लाखाचं आत्तापर्यंत झालेलं आहे आणि अजून पुढे माझ्या 2 एकरामध्ये मला 4 टनाची अपेक्षा आहे, कारण आत्ता चौथा लॉट माझा सुरू आहे आणि याच्यानंतर पुन्हा फ्लोरिंग होणार आहे आणि पुन्हा 5वा लॉट येणार आहे. तर मला अजून 5 लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे. शेवटपर्यंत 5व्या बहारामध्ये जवळजवळ माझा मालाचा ॲव्हरेज 22 टनापर्यंत होत आहे आणि यामधून मला एकूण पैसा 20 लाखापर्यंत मला मिळू शकतो. इतर शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये माझ्या उत्पन्नामध्ये पण वाढ दिसून आलेली आहे, कारण इतरांचे जे एकरी 10 टनापर्यंत ॲव्हरेज आहे, माझं आता ह्या 5व्या वर्षाला 20 टनापर्यंत गेलेलं आहे ते. त्यामुळे मला आर्थिक नफा पण डबलचा झालेला आहे. ड्रॅगनमध्ये मी एकही न फवारणी करता फक्त खालून सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक आणि प्लॅन्टो वापरून आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरण्यासाठी एकरी 10,000 रुपये खर्च येतो. 2 एकरामध्ये फक्त मला 20,000 रुपये खर्च येतो, पण मला 2 एकरामध्ये 10 लाख जास्त मिळतात.
माळरानावर फुलविलेल्या ड्रॅगन फ्रूट लागवडीचं 2 एकरांमध्ये 20 लाख रुपये इतकं उत्पन्न होणं अपेक्षित होतं. अर्थातच त्यांना ते झालं देखील. म्हणजेच या कृषीतंत्राच्या वापरामुळं त्यांना 2 एकरांमध्ये 10 लाख रुपये जास्तीचे झाले. आणि